पुण्यामध्ये गिया बारे या आजारानं पहिला बळी घेतलेला आहे. पुण्यातील गिया बार्रेच्या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं रुग्ण या ठिकाणी आढळून आलेले आहेत आणि राज्यातला पहिला गिया बार्रेचा बळी हा पुण्यामध्ये गेलेला आहे. सध्या 73 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी काही जण व्हेंटिलेटरवर असल्याची सुद्धा माहिती मिळते. श्वसनाचा त्रास झाल्यामुळे या तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यामधील DSK विश्वामध्ये हा तरुण राहत होता. मृत तरुण हा मूळचा सोलापूरचा आहे. काही दिवसांपूर्वीच या तरुणाला पुण्यामध्ये गिया बारेची लागण झालेली होती. तब्येत खालावल्यामुळे त्याला सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तब्येतीमध्ये सुधारणा झाल्यानंतर त्याला ICU मधून बाहेर काढण्यात आलं. मात्र त्याला पुन्हा एकदा श्वसनाचा त्रास झाला आणि त्याचा मृत्यू झाला. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, श्वसनामुळे त्रास झाला आणि तरुणाचा गिया बारेमुळे मृत्यू झालेला आहे. सध्या जे रुग्ण आहेत त्यांची काय सध्याची परिस्थिती आहे, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच खरं तर पुण्यामध्ये GBS रुग्णांची संख्या ही सातत्याने वाढत आहे. कालची जर आकडेवारी पाहिली तर काल एका दिवसात 14 रुग्ण हे जे वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पुणे पिंपरी चिंचवडमध्ये बघितलं तर 73 रुग्ण जे आहेत ते आता सध्या निदर्शनास आलेले आहेत. त्याच्यापैकी 14 रुग्ण जे आहेत त्यांच्या व्हेंटिलेटरवर उपचार सुरू आहेत आणि सोलापूरमधला एक व्यक्ती आहे त्याचा या आजारामुळे निधन झाल्याचं आता माहिती मिळत आहे. तो पुण्यातील DSK विश्व या ठिकाणी राहत होता, मात्र त्याचं मूळ जे गाव आहे ते सोलापूरचं आहे आणि काही दिवसांपासून तो सोलापूरमध्ये त्या ट्रीटमेंट घेत होता. मात्र काही दिवसांनंतर त्याला पुन्हा एकदा श्वसनाचा त्रास झाला आणि दरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे.
अगदी
ही कालची घटना आहे आणि त्याचा मृतदेह आहे तो आता सध्या सोलापूरमध्येच आहे. मात्र या आजाराचा बाधित मुळे पहिला मृत्यू जो आहे तो सोलापूरमधला झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र तो माणूस जो आहे तो सध्या पुण्यात होता, मात्र त्याच्या पुण्यामध्ये लागण झाल्यानंतर तो उपचारासाठी तो सोलापूरला एका खासगी रुग्णालयात गेला होता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.